न्यूज महाराष्ट्र आवाज घेऊन जाणाऱ्या पिकअप वाहनास गौरक्षकांनी पकडले धुळे तालुक्यातील चाळीसगाव रोडवरील तरवाडे गावाजवळ देशी गोवंश यांची कत्तल करून घेऊन जाणाऱ्या पिकअप वाहनास गौरक्षकांनी पकडलं असल्याची घटना घडली आहे या गोरक्षकांनी गोमांस घेऊन जाणाऱ्या पोलिसांच्या या अनुषंगाने गोरक्षकांनी तरवाडे गावाजवळ गाडी अडवली होती यामध्ये दोन टन गोमांस असल्याची शंका गोरक्षकांनी व्यक्त केली असून या माणसाची पडताळणी करून जर हे गोमांस असल्याचं निष्पन्न झालं तर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी गोरक्षकांनी केली आहे माणसांचे नमुने प्रयोगशाळेत पाठवण्यात आले त्यानंतर पुढची कारवाई करण्यात येईल अशी माहिती मिळाली आहे पुढील कारवाई पोलीस करत आहेत गाडीमध्ये गोवंश सगळेचे सगळे देशी चोरी केलेले गोवंश आहे आणि ते गोवंश त्या ठिकाणून चोरलेले आणि चोरून त्या इसार मस्जिद जवळ त्याची कटिंग केली आणि कटिंग करून ते छत्रपती संभाजीनगरच्या अलीकडे जे शिल्लोडे जे अब्दुल सत्तार नामक जो कोणी आमदार आहे मंत्री असेल कदाचित सत्य येते लोक तर ते अब्दुल सत्तारच्या गाव गाव येते आणि त्याच्या आशीर्वादाने काही लोक ते काम करतात तर त्या अब्दुल सत्तारच्या लोकांकडे हा सगळं हे सगळे गोवंश चाललेले होते गाडीमध्ये जवळपास दोन ट्रनपेक्षा अधिक गोवंशांना कटिंग केलेली दोन टन म्हणजे जवळपास वीस पेक्षा जास्त गाई त्या ठिकाणी गायींना कत्तल करून गाई असेल गोवंश असेल कत्तल करून संभाजीनगर घेऊन चालले होते या चॅनलच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला जे जो म्हणजे म्हणजे आमचे सदा खोत म्हणून नामक व्यक्ती आहे जे आता फनन आणि कृषी मंत्री म्हणून ज्यांना जबाबदारी दिलेली आहे तर तो जो व्यक्ती आहे तो व्यक्ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोरक्षकांबद्दल किंवा गोप्रेमींबद्दल गरड ओकतोय आणि शेतकऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कसा यांचं हित कसं साध्य होईल यासाठी तो व्यक्ती प्रयत्न करतोय तर त्या व्यक्तीला या ठिकाणी ही चपराक आहे आज जी गाडी पकडली गेली त्या गाडीमध्ये वीस गाई वीस गोवंशाचं मास होतं आणि गाडी गाडीमध्ये जे ड्रायव्हर होते ते सगळेचे सगळे सराईत गुन्हेगार होते गाडी गाडी ज्याच्याकडे चालली होती तो पण सराईत गुन्हेगार आहे गाडी जिथून भरली होती ते देखील सराईत गुन्हेगार आहे आणि सर्वात महत्वाची गोष्ट हा व्यक्ती देशी गोवंश आणि जर्सी गोवंश वरून राजकारण पेटवतोय तर मी आ, या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की या गाडीमध्ये जे जेवढे पण गोवंश होते सगळेचे सगळे देशी गोवंश कत्तल करून घेऊन चाललेले होते तर गोरक्षकांचा त्याग आहे आणि त्या त्यागाला तू आव्हान देण्याचा प्रयत्न करू नकोस जय श्रीराम माझं नाव समाधान सुरेश पाटील वरून आपल्या गोरक्षकांचा कॉल आला की भाऊ अशा अशा माध्यमातून गोमाची पिकअप जाते आणि आपण पुढं ट्रॉपिक लावा आम्ही ट्रॉपिक लावली आपल्या सर्व गोरक्षकांच्या माध्यमातून आणि ती गाडी पकडण्यात आम्हाला गोरक्षकांना यश आलं महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा